तर शेतकरी मित्रांनो, आज 23 जानेवारी 2024 आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. आपण जे बॅकग्राऊंड म्हणजे समोर जे अंतर बघत आहेत हे 7 फूट आहे, परत 5 फूट आहे, परत 7 फूट आहे अल्टरनेट आणि plant to plant 1 feet आहे. सुरुवातीला याच्यामध्ये 7260 एवढ्या प्रमाणात रोपाची संख्या बसलेली आहे. अनेक शेतकरी वेगळ्या प्रकारच्या माध्यमातून टरबूज या पिकाचे नियोजन करत असतात. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत आपण त्यांचा परिचय घेऊया आणि त्यांनी यापूर्वीसुद्धा टरबूज या पिकाची लागवड केली होती आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घेतले होते. जेव्हा पारंपरिक पद्धतीमध्ये टरबूज या पिकाची लागवड करायची तेव्हा खर्च आणि आज रोजी या प्लॉटला जो खर्च म्हणजे 22 दिवसामध्ये जो काही खर्च झाला आहे याचंसुद्धा आपण कॅल्क्युलेशन या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आपलं नाव काय?
माझं नाव बाबूसिंग पवार.
या प्लॉटला आता किती दिवस झाले आज?
22 दिवस झाले. 22.
22 दिवस पूर्ण झाले. आणि हे आपलं किती वर्ष आहे टरबूज घ्यायचं?
5 वर्ष.
5 वर्ष. 5 वर्षामध्ये आता तुम्हाला हे जी लागवड आहे आपण जनरली कोण्या महिन्यात करतो दरवर्षी?
दरवर्षी दुसऱ्या महिन्यात करत असतो, फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये. यावर्षी जानेवारीमध्ये केली आपण.
यावर्षी जानेवारी.
जानेवारीचा प्लॉट हा जास्त दिवस चालला आता. तर हा जो प्लॉट आहे यामध्ये आज 22 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर 22 दिवसामध्ये आजपर्यंत आपल्या याच्यावर खत किती आणि फवारणी किती झाल्या?
एक खत आणि एक फवारणी झालेली आहे.
फक्त 22 दिवसात.
22 दिवसात. याच्या पहिले तर आम्ही 3-3 4-4 खत झाले असते आणि जवळपास 3 ते 4 फवारण्या झाल्या असते.
इथून आता जास्त होते. हां, असं का? तर आता तुमचा
या पद्धतीमुळे खर्च थोडा वाचलेला आहे.
बरोबर, याच्यामध्ये आता फुटव्याची संख्या तर चांगली आहे. आता किती फुटवे आहेत एका ठिकाणी?
1, 2, 3, 4, 5 7.
ठीक. तर याच्यामध्ये आपल्या खर्चामध्ये काय फरक वाटते तुम्हाला?
खर्च कमी होते याच्यात.
खर्च आतापर्यंत समजा 4 टप्प्यात झाला असता तर एकच टप्पा आहे.
हां, फक्त एक बॅग 10 6 सोडला आपण, एक फवारणी झाली.
एक बाग एक फवारणी.
आता परत आता आपले 22 दिवस झाले, आता आपल्याला कंटिन्यू म्हणजे 2 फवारण्या घ्यायच्या आहेत. याची ग्रोथ अजून झाली पाहिजेत. आणि विशेष म्हणजे ग्रोथ होण्याचं जे कारण आहे, दोन फळफांद्यातलं अंतर जे आपण म्हणतो ते सुद्धा जवळ येणं महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये अंतर किती आहे दोन फळफांद्यातलं?
2-3 बोट आहे समजा.
हां हां. आणि जास्त जर आपण विद्राव्य खत दिलं किंवा वाढ झपाट्यानं होते, पण जे स्टीम महत्त्वाचं आहे, बुड पण जे आहे की नाही याचं बुड पण चांगलं ठोकर होणं महत्त्वाचं आहे.
वाढ होत
यामध्ये आपण ह्युमिक वगैरे काय सोडलं का?
नाही, ह्युमिक वगैरे नाही सोडलं, मायक्रोन्यूट्रन सोडलं नाही, हां, म्हणून नाही, विद्राव्य खतही नाही, फक्त 10-26 26 सोडलं आहे.
हा, मॅकोन्टस नाही, स्टिम्युलंट नाही व विद्राव्य खत नाही, फक्त 10 6 सोडलेलं आहे एक बॅग. आता परत आपल्याला एक दिवसात म्हणजे उद्याला देऊन द्या एक बॅग 10 6 याला.
बॅग 10.
आणि 10 6 आपण कोणतं सोडलं?
महाधनचा.
महाधनचं पाण्यामध्ये विरघळलं चांगलं?
हो, विरघळलं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण महाधनचं 10-26 हे पाण्याद्वारे आपण देऊ शकता. सुरुवातीला 25 किलो सकाळी आणि परत संध्याकाळी सुद्धा आपण 25 किलो सर सोडलं 200 लिटर पाण्यामध्ये, चांगल्या प्रकारे विरघळते आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट. 10-26-26 हे महाग नाही आहे. बाकी जर आपण विद्राव्य खत, बाकी जर आपण वॉटर सोल्युबल खत घेतो म्हटलं तर खूप महाग पडतात. त्याच्यामुळं या खताचा रिझल्टसुद्धा चांगला आहे आणि कमी खर्चामध्ये आपल्याला इथं बघायला मिळते. आता या कंडिशनमध्ये फवारणी जर आपल्याला करायची असेल तर आता बघू शकता यामध्ये थोडाफार कोकडाचा प्रादुर्भाव नागाळीचा थोडा आहे. नागाळीची आपण किती फवारण्या करायचे पहिले?
याच्या पहिले तर आतापर्यंत नागाळीची 3 फवारण्या झाल्या असत्या हो, 22 दिवसात.
आतापर्यंत 22 दिवसात. आता याच्यामध्ये नागाळीसाठी सर्वात चांगलं केम आहे, म्हणजे एकदम स्वस्त आहे, 700-750 रुपये लिटर असेल. हे आपण 40 ml घेऊ शकता. यासोबत नागाळी जर नसेल तर ॲसिफेट 30 ग्रॅम सोबत सल्फर, सध्या वातावरण ढगाळी वातावरण कंटिन्यू आहे, सल्फर आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे, सोबत ॲसिफेट 30 ग्रॅम आणि एक्ट्रा म्हणजे थायमेक्टोझॉन 25% 10 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी आपण फवारणीमधून घेऊ शकता. वाढ चांगल्या प्रकारे होत नसेल तर अशा ठिकाणी इसाबियन 25 ml आणि सोबत 100 ग्रॅम युरिया हा डायरेक्ट पंपमध्ये टाकून आपल्याला याच्यावर फवारणी व्यवस्थापन करायचे आहे. फवारणी जेवढ्या जास्त तेवढे चांगल्या प्रकारे म्हणजेच जेवढं चांगल्या प्रकारे टरबूज पीक निरोगी राहील तेवढ्या प्रमाणात चांगली वाढ याची आपल्याला बघायला मिळेल. खत किती जरी दिलं आणि जर याच्यावर रोग अधिक असेल तर याची वाढ अधिक होणार नाही. त्यासाठी झाड निरोगी ठेवणे हे गरजेचे आहे. तर आता याला फवारणी आपली एक झाली, आता दुसरी फवारणी कधी?
हो.
उद्याला हां,
उद्या खत सोडायचं आहे. आज संध्याकाळी खत सोडायचं, उद्या सकाळी फवारणी.
चालते, लवकरात लवकर फवारणी करून घ्या. आणि महत्त्वाचं आहे की हे ग्रोथसुद्धा चांगली आहे याची आता आणि चांगल्या प्रकारे अजून या प्लॉट आपल्याला परत याचा व्हिडिओ आपल्याला 15 ते 20 दिवसात या प्लॉटचा बघायला मिळेल.
हो.